तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझा शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती काल चिखली, 1367 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3700, सर्वसाधारण 4010 तर कमाल 4322 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा बाजार समिती 262 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3950, सर्वसाधारण 4050 तर कमाल 4235 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड बाजार समिती 40 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 4100, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट बाजार समिती 3050 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 2730, सर्वसाधारण 3500 तर कमाल 4165 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती 2712 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3800, सर्वसाधारण 4100 तर कमाल 4180 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर बाजार समिती 16,563 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3300, सर्वसाधारण 3980 तर कमाल 4100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बार्शी बाजार समिती 457 क्विंटलची आवक, किमान दर 3800, सर्वसाधारण 3900 तर कमाल 4000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती कोरेगाव 74 क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे सोयाबीन बाजार भाव व असा आजचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे, कापसाचे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येतील. धन्यवाद.